नमस्कार, आज आपण बाहीच्या बाबतीत जी तुमची काही अडचण होते ती सोडवणार आहोत. बऱ्याच ताईंना काय होतं, शिवताना ब्लाऊजला बाही जोडताना कमी पडते. जर एखाद्या वेळेस असं होतं, जर तशी अडचण येत असेल तर कुठल्या ठिकाणी बाहीच्या कटिंगमध्ये बदल करायचा किंवा मुंढ्याच्या आकारामध्ये कुठे बदल करायचा बाहीचा आकार देत असताना, ह्या छोट्या गोष्टी आज इथे समजून सांगते. त्यासाठी आपण इथे बाहीचं पेपर पॅटर्न बनवूया. ह्या इथे मी घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधीही बाहीचं पेपर पॅटर्न बनवताना घडी आपल्या बाजूला ठेवा आणि ज्या ठिकाणी घडी आहे त्या ठिकाणी आपल्याला बाहीच्या उंचीचं माप टाकायचं आहे. आता 5 इंचाची बाही आहे, अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करा, बिना अस्तराची असेल तर 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथे ऍड करायचं आहे. त्यानंतर आपण इथे नेहमी बाही घडीचं माप टाकतो. बघा, ज्या छातीच्या मापाचं तुम्हाला बाही बनवायची आहे, 32 छातीची असेल तर इथे 8 इंच बाही घडी टाकतो, 40 छातीचं असेल तर 10 इंच टाकतो. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आता समजा आपल्याला हे 34 छातीच्या मापाचं बाहीचं पॅटर्न बनवायचं आहे. आपण नेहमीच्या पद्धतीने इथे 8.5 इंच मार्किंग टाकतो, पण ज्या ताईंना बाही जोडताना कमी पडते आहे त्यांनी 8.5 इंचाऐवजी ह्या ठिकाणी 9 इंचावर मार्किंग करा. हे अंतरपट्टीने खाली जोडून घेतलं. हा बॉक्स पहिले तयार करून घेऊया. ज्या ठिकाणी हे 9 इंच अंतर घेतलेलं आहे त्याचा मध्य करायचा आहे आणि मध्यापासून आपल्याला हा 3 इंचाचा बॉक्स बनवायचा. आता हे बॉक्स बनवायची पद्धत प्रत्येक बाहीच्या लांबीनुसार कशी आहे याचाही व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड केलेला आहे, तो बघा. म्हणजे तुमचा हा बॉक्स बाहीच्या लांबीनुसार कसा बदलायचा हे तुमच्या लक्षात येणार आहे. ह्या अंतरात अर्धा इंचाने आपण हे वाढवलेलं आहे, हे लक्षात घ्या. हा 3 इंचाचा बॉक्स करून इकडे फिटिंगच्या बाजूकडे जोडून घ्यायचा. घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि हा बाहीचा आकार देऊन घ्यायचा. आकार देताना बाहेरच्या बाजूने हा आकार द्यायचा आणि खालचा आकार इकडनं जोडून घ्यायचा. हा खोलगट आकार आहे, हा ब्लाऊजला पुढे जोडायचा, हा ब्लाऊजला मागे जोडायचा. त्यानंतर दंड घेर अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. हे इथे कोपऱ्यात आखून घेतलं, पट्टीने तिरकस जोडून घेतलं. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे बाहेरचा भाग दोघं सेम कापायचं, बाही उघडून घ्यायची आहे आणि एकच खोलगट आकार आपल्याला हा कापायचा आहे, म्हणजे हा भाग आपल्याला पुढे जोडायचा आहे. ही बाही जोडताना तुम्हाला कुठेही कमी पडणार नाहीये. म्हणजे ज्या ताईंना बाही जोडताना कमी पडते त्यांनी हा छोटासा बदल करा आणि सेम अशाच पद्धतीने कटिंग करा. कोणत्याही मापाच्या बाही बनवताना अर्धा इंचाचा हा बदल करा, तुम्हाला बाही जोडताना कुठेही कमी पडणार नाही. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.